बिबट्याची दहशत सुरूच, बिबट्याच्या हल्ल्यात तळोद्यात दोन शेळ्या ठार. तळोदा शहरातील खर्डी नदी किनारी आमराई येथे बिबट्याने एकाच ठिकाणी तीन शेळ्यांना लक्ष्य करत दोन शेळ्या ठार केल्या आहेत. तळोदा शिवारात आमराई भागात राजेश तुकाराम सूर्यवंशी यांच्या शेतात झोपडीत शेळ्या बांधलेल्या होत्या. रात्री दीड वाजेच्या सुमारास बिबट्याने शेळींवर हल्ला केला. यात एक मृत अवस्थेत उसाच्या शेतात शेळी मिळून आली, तर दुसरी शेळी बिबट्यासोबत घेऊन गेला. तिसऱ्या शेळीला झोपडीतच जागेवर जखमी केले आहे. त्यानंतर पहाटे चार वाजेच्या सुमारास बिबट्या पुन्हा झोपडीच्या दिशेने येत असल्याचे शेतातील रखवालदारास दिसला. प्रसंगावधान राखत रखवालदाराने आरडाओरड केल्याने बिबट्याने धूम ठोकली. वन विभागाने घटनास्थळी पंचनामा केला. बिबट्याची दहशत कायम आहे. हल्ले नेहमी होत आहेत, परंतु वन विभागास बिबट्या जेरबंद करण्यासाठी असफल किंवा बिबट्याच्या हल्ल्यावर दुर्लक्ष करीत आहे. वन अधिकारी कर्तव्यास कसूर करीत असल्याचे प्रकर्षाने जाणवत आहे. ठिकठिकाणी पिंजरे लावून बिबट्यास जेरबंद करण्याची मागणी नागरिकांकडून वारंवार करण्यात येत आहे.
काल रात्रीच्या सुमारास साधारणतः एक दीड वाजेच्या सुमारामध्ये आमच्या शेतामध्ये बक बकऱ्या बांधलेल्या असताना बिबटे बिबट्या वाघ आला. त्यांनी बकऱ्यांवरती हल्ला केला. एक बकरी ला मारून टाकलं, तिच्या दोर तुटला नाही म्हणून ती जागेवर होती. दुसरी बकरी दुसरा बाय दुसरा एक बोकडला ओढण्याचा प्रयत्न केला, त्याला जखमी केला, जखमी अवस्थेत सोडून गेला व ती तिसरी बकरीला तिच्या दोर खंड तुटला तर तिला ओढून शेजारी जो ऊस होता माझ्या, त्या ऊसामध्ये ओढून नेलं. तरी आणि जवळच आमच्या शेताला लागून ढाणकावाडाची मोठी वस्ती आहे व रहिवाशांची वस्तीसुद्धा आहे. त्यामुळे आजूबाजूच्या लोकांना व सर्वांना या सर्व धास्ती निर्माण झालेली आहे प्रत्येकाच्या मनामध्ये. तर शासनाने पंचनामा केला, जरी शासनाने येऊन पंचनामा केला असेल तरी त्या बिबट्याचा बंदोबस्त करून पिंजरा लावावं. आम्हाला आम्ही सर्व शेतकरी बांधवांच्या धास्तीला व इतर रहिवासी व व्यक्तीच्या धास्तीला पायबंद घालावा ही शासनाकडे नम्र विनंती करतो.